नमस्कार, सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. दोन हजार सोळामध्ये हे पेशंट आमच्याकडे अ, एकदा आले होते. त्यांचा मुलगा आमच्याकडे आला होता आणि त्यावेळेस त्यांची शारीरिक परिस्थिती काय होती, त्यांचं लिव्हर डॅमेज झालं होतं, किडनीचा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यांचं जेवण, भूक एकदम गेली होती. आणि जेव्हा मुंबईला त्यांना ॲडमिट केलं होतं तर तिथल्या डॉक्टरांनी नातेवाईकांना सांगितलं होतं, घरच्यांना सांगितलं का सेवा करा घरी नेऊन, पेशंट काही ठीक होणार नाही. अशा स्थितीत त्यांना घरी आणलं आणि जेव्हा त्यांच्या मुलाने इथून औषध नेलं होतं आपल्याकडून, तर तीन वेळेस त्यांनी आपल्या सह्याद्री आरोग्यवर्धनमचं औषध घेतल्यानंतर दोन हजार चोवीसला आज पेशंट भेटायला आलेलं आहे. त्यांची शारीरिक स्थिती काय आणि तेव्हा परिस्थिती काय होती, आजार काय होता आणि डॉक्टरांनी काय सांगितलं होतं हे त्यांच्या शब्दात आपण ऐकूया आता. नमस्कार.
मी दोन हजार पंधरा रिटायर झालो, एस टीमध्ये होतो सर्व्हिसला. कधी कधी ड्रिंकिंग करायचो, पण मला लिव्हरचा त्रास झाला होता. डॉक्टर काकतकर नाशिक त्यांचे माझे संबंध चांगले असल्यामुळे त्यांनी मला डॉक्टर किर्लोस्कर मॅडम तिथे ॲडमिट केलं होतं. मी बारा तेरा दिवस कोमात होतो. पोट मोठं फुगलेलं होतं, जेवण जात नव्हतं, काहीच नाही. आणि घरी काढून दिलं होतं मला, बहुत पेशंट जगणार नाही म्हणून असं घरच्यांना नातेवाईकांना सांगितलं होतं. घरी आणल्यानंतर मी मुलाला सांगितलं, अशाच ठिकाणी जा बाबा आणि तिथं औषधं देतात. मग इथून मला आपल्या सरांनी, परदेश सरांनी औषधं दिले. चौथ्या पाचव्या दिवशी माझं पोट कंप्लीट व्यवस्थित झालं, भूक लागायला लागली. दोन हजार सोळामध्ये मला ही घटना घडली होती, पण आता हे दोन हजार चोवीस चालू आहे. माझी तब्येत आता अशी एकदम तंदुरुस्त आहे.
डॉ- डॉक्टरांनी काय सांगून पाठवलं होतं घरी?
घरी मला सांगितलं होतं त्यांनी का सेवा करा घरी नेऊन पेशंटची, पेशंट काही जगाच्या याच्यात नाही आहे म्हणे.
किती दिवस?
किती दिवसाची मुदत दिली?
दीड दोन दिवसच फक्त. आणि कदाचित ते बोलले ॲम्ब्युलन्समध्ये जाताना सुद्धा जाऊ शकते म्हणे.
दे ही परिस्थिती होती पेशंटची.
इथे मा अशी माझी परिस्थिती होती, पण आज मी तंदुरुस्त आहे.
बापरे.
केवळ आमचे परदेश सरांमुळं मी व्यवस्थित आहे.
तर इथं अशा पद्धतीने त्यांना लिव्हरवरती आपण ट्रीटमेंट केली होती, किडनीवरती त्यांना ट्रीटमेंट केली. त्यांना भूक लागत नव्हती, पोटामध्ये फु फुल पाणी भरलेलं होतं, पोट मोठं झालं होतं आणि डॉक्टरांनी हार मानली होती की डॉक्टर म्हटले की आता हे पेशंट ठीक होत नाही आहे. नातेवाईकांच्या कडे सुपूर्द केलं होतं पेशंटला आणि सांगितलं होतं की रस्त्याने सुद्धा हे पेशंट जाऊ शकतं किंवा दोन तीन दिवस असं हे पेशंट राहू शकतं, अशी एवढी मुदत देऊन पेशंट घरी पाठवलं होतं. नंतर इथं आयुर्वेदाचे काही औषधं त्यांना आपण सुरू केले आणि दोन चार दिवसामध्येच त्यांना बऱ्यापैकी फरक जाणवला. नंतर महिना, दीड महिने, दोन महिने आपल्याकडून ते औषध सतत नेत राहिले. असे तीन वेळेस त्यांनी इथून औषध नेले आणि पेशंट एवढं दुरुस्त होऊन आज दोन हजार चोवीसमध्ये भेटायला आले. हेच आश्चर्य वाटतं की आयुर्वेदाची ही कमाल आहे. आणि खरोखरच आयुर्वेदावरती जर लोकांनी विश्वास ठेवला तर एवढे सिरियस पेशंटसुद्धा परत रिकवर होऊन आणि कितीतरी वर्ष ते परत व्यवस्थित राहू शकतं. हे से हे यांच्याकडं सांगळेंकडे जर बघितलं तर हे ज्वलंत उदाहरण आहे. एस टी महामंडळामध्ये त्यांनी पूर्ण आयुष्य रिटायर होई होईपर्यंत त्यांनी इथं ड्युटी केलेली आहे. आणि नवे नवे तर मी जेव्हा शालेय जीवनामध्ये बसनी प्रवास करायचो <laughs> तर ते मला कंडक्टर म्हणून पण असायचे. आणि जेव्हा त्यांची बढती झाली तर ते
बच्चे
ऑफिसर म्हणून तिथं आम्हाला पास वगैरे द्यायला पण त्यांच्या ऑफिसमध्ये ते काय म्हणून होतं त्यांचे बघूरच्या वाहतूक नियंत्रक म्हणून त्यांची बदली झाली होती.
वाहतूक वाहतूक नियंत्रण.
आणि आमचा शालेय पास, बसचा जो पास आहे तो काढून देण्यासाठी ते मदत करायचे. तर अशा पद्धतीनं त्यांचा जीवन प्रवास इथे राहिलेला आहे. दोन हजार सोळापासून तर चोवीसपर्यंत हा खडतर प्रवास त्यांनी बघितलेला आहे. त्यांच्या जीवनातले जो काय आजार आहे का जेव्हा डॉक्टर एखाद्या ना घरच्या नातेवाईकांना जेव्हा सांगतो की पेशंट दोन तीन दिवसच आपलं जगणार आहे, सेवा करा, तेव्हा घरच्यांची मनस्थिती आणि परिस्थिती काय होत असेल हो तुम्ही विचार करा. तर अशा परिस्थितीतून पेशंट जेव्हा बाहेर येतं तर ही खूप मोठी जमेची बाजू आहे. नमस्कार. सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.
तर नंतर मी थोडा क्लिअर झाल्यानंतर पाच ते सहा महिन्यांनी त्याच डॉक्टरांना भेटायला गेलो होतो की ज्यांनी माझी परिस्थिती सांगितली होती, तर ते मला ओळखायला सुद्धा तयार नव्हते.
<laughs> बापरे,
काय ते पेशंट आहे बुवा आपल्याकडे ॲडमिट होतं, हां ते जिवंत कसं काय?
जिवंत कसं काय? <laughs>